Hey guys, welcome back to my new vlog. आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर म्हणजे की पार्टी आणि डिसेंबर म्हणजे की last day of this twenty twenty three. तर चला आज बघूया आज आपण काय पार्टी करतोय. तर आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, आता बघूया किया येते. This is our Gokuldham society महिला मंडळ, ऑलवेज वर्किंग ऑन टाइम. काकी भाजी कापतायत, आजी पीठ मळतायत. बघा आमच्या सिद्धूची आजी आमची पीठ मळत आहे. बघा सगळे इथे काम करतात.
हाय सगळ्यांनी जेवायला या, थर्टी फर्स्टच्या पार्टीला या सगळ्यांनी.
आणि इकडे आपले शरद काकी भाजी कापतायत. अरे त्या जाऊ दे, त्यांचं जाऊ दे. मम्मी आमची गॅसजवळ बसली आहे, मसाला करते. बघूया आता काय जेवण बनवतायत बायका. किया <laughs> भाव केलं दादानी. आमच्या आजींचं पीठ मळून झालेलं आहे. शरद काकी पण भाजी कापलेल्या आहेत सगळ्या. आता मी मिक्सर लावते, हे बघा मसाला लावते आता. आणि मीना काकी आमच्या काय तळतायत काहीतरी, वटाणे. आज आपल्याकडे दोन्ही डिश आहेत, व्हेज आणि नॉन व्हेज. नॉन व्हेजमध्ये आहे पोपटी आणि व्हेजमध्ये तुम्ही बघा पुढे
तिकडं.
दोन मिनिट. आणि आता टाकतायत तंदुरी चिकन मसाला. आमचे पप्पा खूप चांगलं जेवण बनवतात, तुम्हाला माहितीच असेल. तंदुरी चिकन मसाला टाकायचा मॅरिनेट करायला.
बाजू तो हे घ्या, हळद घ्या.
तंदुरी चिकन मसाला झाला. आता टाकत आहेत गरम मसाला. नाही आत्ता धरलं ग गरम मसाला. आणि आमचे पप्पा बघा जेवण बनवतात. आता टाकली हळद, आता तिखट टाकताय,
नाही खोला. नाही टाका.
दही टाकतायत काका आता.
पिळा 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 पिळा. बस.
बस झालेलं आहे दही. आता काय टाकायचं?
तिखट टाका.
तिखट टाकायचं आता. ओके,
मीठ घ्या, मीठ.
मीठ बाजूच्या घरात आहे.
अरे एक, दोन, तीन, चार, पाच, बस. लाल टाका.
काय ग, मीठ आण जरा. तूच घेऊन ये मीठ.
कापलेले बटाटे टाकलेत, मधून चिरलेले आहेत फक्त मसाला जाण्यासाठी. तर टाकत आहेत कलर थोडासा, कारण आपली पोपटी एकदम छान दिसले पाहिजे, ब्युटिफुल.
मीठ टाकलं की नाही?
नाही,
नाही, मिठाचा अंदाज.
मीठ टाकलेलं आहे. आता आता करतील मिक्स, एकदम छान मिक्स करायचं आहे, सगळीकडे लागलं पाहिजे सगळ्या चिकनच्या पीसला
भाजी मीठ उपला बाजूला घ्या, सगळं बाजूला घ्या.
मिक्स करतायत. आता मस्त सगळे मसाले सगळ्या पीसला लागले पाहिजे म्हणून पप्पा मिक्स करून घेत आहेत छान. आता हे झाकून ठेवूया मॅरिनेट करायला, थोडा वेळ अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवूया. आणि आता बघूया आपली महिला मंडळी काय करतायत. चहा चालू आहे. या बिट्टू, तू तर काय केलं पण नाही फ्रीमध्ये चहा. माझा उरलेला मसाला मीना काकी कंप्लीट करताना. Thank you काकी. मम्मीने मीना काकींचं काम घेतलेलं आहे, स्वॅप केलं एकदम. गॅस आणलेला आहे शरद काकींचा. आजी दमले आहेत, शरद काकी आल्या. सिलेंडर. इथे आमची मम्मी तळत आहे भाजी आणि इकडे आमची टीम आहे चपात्या करण्यासाठी. बघा मी तुम्हाला प्रोसेस सांगते. आमच्या आजी इथे गोळ्या करतायत, इथे ज्योती काकी आणि शरद काकी दोघी पण लाटत आहेत. इथे मीना काकी आमच्या भाजत आहेत चपाती आणि चपाती रेडी झालेली आहे इथे. ओके, तर अशी प्रोसेस अख्खी टीम बसवली आहे आम्ही चपात्या करण्यासाठी. इकडे बघा चपात्यावाले टीमनी. आज ही टीम बिग बॉसच्या घरामधला हा टास्क नक्कीच जिंकणार आहे. आणि ह्यांची टीम आता टीम नाही आहे, जाऊ द्या, मी बसली आहे साथीदारला. आता आपलं जे आहे चिकन मॅरिनेट झालं आहे. तर पोपटी लावण्यासाठी पप्पा केळीची पानं धुवून घेतलेली आहेत, त्यांना मस्त छान पुसत आहेत, एकदम स्वच्छ करून घेतलेत केळीची पानं. आता पहिली केळीची पानं टाकलेली, आता आपण चिकन टाकूया जे आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं ते मस्त. अक्षय काका टेस्ट करून बघतायत की मीठ बरोबर आहे की नाही.
पाच ते सहा पाच चमचे तिखट टाकलंय. मीठ बरोबर आहे ना? मीठ कमी वाटतंय, साडेतीन.
चार झाले, चार, तीन झाले वाटतं, तीन, चार.
चिकन आणि बटाटे दोन्ही पण मस्तपैकी लावून घेऊया. आणि मग त्याच्याच बरोबर एक एक लेअरमध्ये अंडी सुद्धा घालत आहेत पप्पा इकडे. चार चार अंडी घालत आहेत प्रत्येक लेअरमध्ये.
Shreya मागे पण ये बघ कशी
शेंगा दे.
आणि ऑब्व्हियसली पोपटी म्हणजे वालाच्या शेंग्या. आता वालाच्या शेंगा सुद्धा टाकत आहेत.
शेंगा कोण नाही खात जास्त.
परत थोडंसं चिकन असं करून करून लेअर बनवत आहेत. चिकन, अंडी आणि मग त्याच्यावर वालाच्या शेंगा असं करून तीन लेअर बनवले आहेत.
ग बसा, अंड्यांवर पडा डायरेक्ट.
काय?
हा पाला आणलेला आहे पप्पांनी, तो सगळ्यात वरच्या लेअरला लावत आहेत, म्हणजे की पोपटी एकदम मस्त बसेल आपल्या मटक्यामध्ये.
नाही.
आता वरतून पुन्हा एकदा केळीची पानं, म्हणजे मस्त पॅक होऊन जाईल आपली पोपटी आणि मस्त शिजेल आतमध्ये सगळं. आता रेसिपी तर झाली आहे. आता वरतून एक प्लेट लावूया मटका झाकायसाठी आणि त्या प्लेटला मस्त बाजूनी पीठ लावून पॅक करून टाकूया, म्हणजे आपली जी पोपटी आहे त्याच्या आतमधलं चिकन, अंड आणि बटाटे सगळं मस्त शिजतील.
पीठ पण वाया नाही गेलं पाहिजे, ते पण खा.
पोपटीची तर रेसिपी झाली आहे, पण व्हेजवाल्यांच्या चपात्या काही अजून पूर्ण झालेल्या नाही आहेत. आणि आमची मम्मी पनीर व्हेज मिक्स बनवत आहे. आता आम्ही चाललो आहोत मागे. कबड्डी खेळतात किया आणि बिट्टू. तर काका पण आले. त्याला नाही येत काय, असंच बोलतोय तो. आउट झाला, आउट झाला, परत काय आउट झाला बाबू. आता पप्पा आणि काकडे काका फाटी लावत आहेत आणि थोडी सुकी घास पण जमा करून आणली आहे त्यांनी, म्हणजे की मस्त आग लागेल आणि पोपटी शिजेल आपली. आता आपल्या पप्पांनी पोपटीला आग लावली आहे. आता थोड्याच वेळात आपली तंदूर पोपटी प्रोसेस होणार आहे आणि त्याच्यानंतर खूपच टेस्टी पोपटी आपल्याला खायला भेटेल. तर तुम्ही थोडा वेळच थांबा, एकदा एकदम थोडा वेळ बाकी आपली तंदूर पोपटी तयार व्हायला. बघा असा भरपूर खूप छान असा जाळ करायला लागतो. आम्ही अगदी तीस मिनटं म्हणजे अर्धा तास तरी पोपटीला जाळ दिलेला, म्हणजे आतमधलं सगळं चिकन आणि बटाटे आणि अंडी सगळं छान शिजतं आणि आप-, एकदम छान टेस्ट येतो पोपटीला.
एक मिनिट, प्लेट काढ बाजूला.
मस्त लखलखत्या निखाऱ्यांवरती आपली पोपटी तयार झालेली आहे. आता मस्त गरमागरम पोपटीचा टेस्ट घेऊन तुम्हाला सांगतील सगळे की कशी झाली आहे पोपटी नक्की. किया सारा बिट्टू बघा, आपली पोपटी झालेली आहे तयार. खूपच जास्त टेस्टी आणि सगळे अंड चिकन सगळं आपलं मस्तपैकी शिजलेलं होतं ह्याच्यामध्ये. आणि आम्ही तर खाल्लं नाही पप्पा आणि मी, कारण की आमचा चालू होता मार्गशीर्ष, पण बाकीच्यांनी खाल्लं आणि खूप टेस्टी लागलं असं त्यांनी सांगितलं. तुम्ही बघूच शकता, बघूनच कळत असेल की किती टेस्टी असेल हे सगळं. अजून पाहुणे आलेले आहेत आता.
मी बोललो आई धवाना तो येत नाही, बोललो गणपतीला हजेरी लावतो.
बरे आहेत ना दर्शन काका? कसे आहेत सगळेजण? काय म्हणताय आदू काका?
बघले की नाही, बघले की नाही. आबा आला, आबा आला.
बरे आहेत ना?
एस बस.
काय चाललंय सगळ्यांचं? मस्त एन्जॉय.
ए घे रे पाणी दे. भरला त्याला दोन मिनिटं. भरलो लगेच.
आम्ही सगळे
घे चल.
इथे बसलेले आहेत. कसं झालंय सांगा सगळ्यांनी, चला रिव्ह्यू सांगा सगळ्यांनी. काय म्हणणं आहे तुमचं? खूप मेहनत केलेली आहे उपवासवाल्या माणसांनी. ही आहे आपली पनीरची भाजी, मिक्स व्हेजची भाजी आहे गाईस. पहिली पंगत नाही, मी आणि आरती दीदी जेवायला बसतोय, कारण कोणीतरी टेस्ट केलं पाहिजे सगळ्यांनी जेवायच्या आधी. तर ते कोणीतरी आम्ही आहे. इकडे आहे आपल्याकडे वरण आहे, मी हलवून दाखवते तुम्हाला. वरण आहे, या आपल्या चपात्या आणि हे आहे आपला भात. मस्त गरमागरम जेवण आहे, खूपच जास्त स्वादिष्ट. चला लगेच खाऊन घेऊया आता, टेस्ट करूया गाईस.
एकदम हॉटेलसारखी टेस्ट येते. सेम हॉटेलसारखं पनीर वाटतंय, सेम हॉटेलसारखं मिक्स व्हेज वाटतंय. तुमचं काय म्हणणं आहे, कसं आहे जेवण? टेस्ट करून सांगा प्लीज. हा भारी आहे, हलकं करायचं होतं जरा. टेस्टी आहे की नाही एकदम? माझ्या पप्पांनी बनवले बाय the way.
हे हे शाने मी बनवली.
माझीच आहे ना मम्मी. सगळे आपली मंडळी जेवायला बसले आहेत. गोकुलधाम महिला मंडळ जेवायला बसलेले आहे. सगळ्यांनी जेवायला या. आजी कसं झालेलं जेवण काय सांगाल? छान झालेलं आहे. Thank you. तुम्हीच सगळ्यांनी मिळून बनवले, मी काय बनवले नाही. कोणती काकी काय म्हणणं आहे तुमचं?
छान झाले, अप्रतिम.
कसं वाटलं तुम्हाला हा न्यू इयर आमच्या इथे सेलिब्रेट करून?
छान वाटलं.
आणि किया बिझी आहे आमची थोडीशी.
त्याचे सॉंग घेते ऐकायला.
काय म्हणणं आहे काकी तुमचं? कसा गेला तुमचा हा वर्ष?
छान
तुमचं काय आहे नवीन वर्षाचा संकल्प सांगा.
खोटं सांगू वरती उद्यापासून चालायला जायचं.
चालायला आज तुम्ही रोज चालायला जाते, सहा महिने झाले चालायला जायचं तुमच्या नावाने. तुमचा काय संकल्प आहे?
काय नाही, आम्ही आता बारीक होणार पण पुढच्या वर्षापर्यंत.
अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. या थर्टी फर्स्टला खाते. अरे पुढच्या वर्षी तुमचं काय म्हणणं आहे? पुढच्या वर्षी ते तुम्ही अभ्यास कराल की नाही?
ते पुढच्या वर्षी गँगेश जाणार.
अरे बापरे, ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज, बिट्टूला पुढच्या वर्षी टाकणार आहे मराठी शाळेमध्ये.
मराठी शाळा गँगेश.
Breaking news. Cameraman Shreya, reporter Vaishali.
Happy birthday.
One two three go. Happy new year,
Happy new year, happy new year.
happy new year guys.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आरती.
तुम्हाला पण सगळ्यांना.
हम्म. कर आरती, हॅपी न्यू इयर बोल. मला.
सगळे लोक एन्जॉय करतात न्यू इयरचं खूप. असं मी व्हिडिओ आणला होती. सो गाईज, आमची पार्टी झाल्यानंतर आम्ही सगळे थर्टी फर्स्ट होता म्हणून म्हटलं सगळे फॅमिली टाईम स्पेंड करूया म्हणून सगळे गेलो रात्री अ, जेवल्यानंतर वॉक करायला सगळेजण. गाईज, रात्रीचे वाजले आहेत अडीच, मी तुम्हाला दाखवते. रात्रीचे अडीच वाजले आहेत आणि आता आम्ही निघालो आईस्क्रीम खायला. न्यू इयर आहे म्हणून आईस्क्रीम खायला निघालो सगळे. आमची गँग बघा.
किया किया काय झालं? आओ तिथं. वाढतंय तिला.
ती बोलते कालू कालू, मी बोलतो लक्ष एकच आहे कालू, बाकी काय बोलते त्याचं काय माहिती.
गाईज, आम्ही आता परत घरी निघालोय, कारण की आईस्क्रीमचं दुकान नाही आहे कुठे अवेलेबल ओपन सध्या. आणि जे आहे ते पानचं शॉप आहे. पान सगळे घरून खाऊन आले. ओके, तर कसं वाटलं तुम्हाला आमचं थर्टी फर्स्टचा व्लॉग आणि आमच्यासोबत वर्षभर आमचं व्लॉग बघून कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.